तर हो का आता वांगी मस्त धुवून बिवून घेतल्यात आहे. तर हो काय अशी चिरायची, जास्त बी नाही चिरायची नाही त्यात मग राहायचं नाही आपलं वाटण भरलेला. हो का इथं जे आहे ना हे बुडका वाईस शेंडा काढायचा का पण, कारण ह्याच्यात महत्वाची चव असते वांग्याची देतात त्याच्या. हो काय पाणी मस्त कडलंय आता ते, तर ते वतून ठेवणार आहे साईडला. आणि आहे ना काय ह्याच्यात ह्याला माती लावून घेतली हा. त्याला हे मटेरियल एवढा घेतलेला आहे, तर एवढं हे शेंगदाणा भाजून घेणार आहे. हे दोन कांदे आहेत ते पण हारात भाजून घेणार आहे. हे खोबरा पण हारावर भाजून घेणार आहे. आणि हे आला लसूण, ह्या दोन मिरच्या आहेत. तर हे तेजपत्ता आहे का ह्यो दालचीन, हे फुला, एवढं वाटून घेणार आहे मटेरियल. हे का आता एवढं वाटण वाटून घेतलेलं आहे. हे खोबरा लसूण कांदा भाजून आणि ही दालचिनी घेतली एवढी, त्याला तेजपत्ता घेतला, हे लसूण आणि परत आलं मिरची हिरवी दोन वाटले ते, तर त्या तळून घेणार आहे आधी. टमाटा इथं कढीपत्ता घेतलाय जरा. तर आता आहे ना हे जी सा मसाला आहे ती ह्याच्यात कालवून घेणार आहे ह्या वाटणात आपण. हळद आणि मसाला, एक चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ टाकले त्याच्यात. काय रे सागर, असं कालवून घ्यायचं मस्त. मसाल्याचा आणि वाटणाचा एक जीव झाला पाहिजे. आता कसं मिक्सर असल्यामुळे माणूस मिक्सरमध्ये टाकून सगळं एक जागी मिक्सर व्यवस्थित होतं, पण असं पण वाटण हातावर जी वाटण ना त्या वाटणाला चव भारी असते पाट्यावर वाटणाच्या मिक्सरपासून. म्हणेन असं आपल्याला वाटायला भेटतं त्याच्यावर. तर आता हे वांगी आहेत आपली, हो का मस्त चिरून घेतल्यात. त्याला चिरल्याच्या नंतर लगेच ब भरायला सुरुवात करायची, ल आधी चिरून ठेवायची नाही. मस्त काट वांगी आहेत ताजी ताजी.
असं भरलं की असं दाबून घ्यायचं जरा. हो का आता आपलं भांडत गरम झालं या, तेल टाकून घेऊ त्याच्यात. तर मस्त वांगी विंगी भरून झाल्यात आपली. तर त्यातला थोडासा वाटला शिल्लक राहिलेला आहे वाटण, एक दोन वांगी भरली असती तेवढ्यात. तर काय तेजपत्ता आहे ना ते आधी टाकून घेऊ दालचीन. तर ह्याच्यात टमाटे ती ही टाकून घेऊ आता. कढीपत्ता पण आहे जरा. हे लसणाची आल्याची पेस्ट आहे ती चेचून घेतली होती, ती पण टाकली त्याच्यात. आणि जराशी वाटण राहिलं होतं थोडंसं ते वांग्यातलं शिल्लक, ते पण टाकलंय तळायला. तर ती वांगी आहेत ना ते आपण टाकून घेणार आहे आता त्याच्यात. टाकल्याच्या नंतर दोन मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. हो का आता झाकण ठेवलं होतं जरा, तर मस्त वांग्याला अशी वाफ बसली चांगली, अशी जरा परातली चांगली. आता ती परतून द्यायची जरा, लगेच पाणी वाटायचं नाही त्याच्यात, कारण आता पाणी तर मी गरम करूनच ठेवलेलं आहे आधीच. तर आता आपण ते गरम केलेलं पाणी आहे ना ते टाकून घेऊ. हो का अशी मस्त वांगी परतून, हो का असं झालं ना लाल वांग की ते परातलं म्हणायचं, मस्त परतून झाले तर हो का आता शिजायच्या मापातच त्यात पाणी वाटायचं, जास्त पण नाही वाटायचं.
तर आपण त्याच्यावर आता झाकण ठेवून घेऊ जरा. मस्त जाळ बीळ लावायचा खालनं लागलेलंच आहे आता, कारण ऊन पण लय झालेलं आहे. दहा वाजून गेले तर त्याच्यामुळे सकाळच्या बारी कसं कोकणात ऊनच लागतं लय, गरमी जास्त, गरमी इकडे जास्त कोकणात. वरती झाकण ठेवल्याच्या नंतर जरा त्या ताटात आहे ना वर पाणी वतायचं थोडंसं. जरी भाजीला खाली आतमध्ये पाणी कमी पडलं तरी वरनं त्याच्यात पाणी सुटतं वर ताटात पाणी ठेवल्याच्या नंतर. तर मी जराशी वर पाणी वतून ठेवलेलं आहे ताटात. बघा आता मस्तपैकी आपल्या भाजीला कड आलाय, राट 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 कडती चांगली, कारण गरम पाणी असल्यामुळं लगेच दोन मिनिटातच त्याला कड आला. पाणी पण चांगलं काढलेलंच होतं आणि त्याच्यात वाटल्यानंतर दोनच मिनिटात त्याला कड आला. तर हो का आता आपली wangyachi bhaji शिजली, हो का मस्तपैकी शिजली आता. हो का लगेच फुटते. तर तिला कसं गरम पाणी वाटल्यामुळं वेळ लागला नाही, आणि गरम पाणी वाटल्याच्या नंतर काय होतं लगेच शिजतं. आणि असे दाढ म्हणतात ती, काय जास्त वेळ पाण्यात जर ठेवलं ना गार पाणी त्याच्यात तर ते दाढ होतं, म्हणजे शिजत नाही पटकन वांग. हो का मस्त wangyachi bhaji झाली या.
हे बघा आता मेंढर चांगली पाणी पिऊन झाडाखाली बसायचं चालली ते. आता झाडाखाली भाकरी खायची आपण, ऊन तर लय लागते मांदळ, त्यामुळं मेंढरं काय दमच काढत नाहीत, लगेच झाडाखाली पळत्यात उभी राहायसाठी. तरी का आता मोहर लावून मिठ्या चालली आहे झाडाखाली, एकूण पाणी पिऊन आल्या मिठ्या. आणि हे का आता मोहर लावून चालली आहे. हा मोरल्या आंब्याखाली मिठ्या बसवायची आहे. काय आज जेवण?
जेवण आहे आणि wangyachi bhaji, भाकरी, भात.
अ होय, मस्त अगदी वांग्याचं कालवण आणले बनवून बघा.
हा.
आंबा एक आणलाय, लय जोरात कालवण बनवले आज, भाकरीन भातन.